नमस्कार मंडळी, naukrionlinekendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य राखीव गट क्रमांक 5 दौंडमध्ये या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकूण 230 जागेची पदभरती असणार आहे. या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाहिरात पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर आपण हा सगळा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो राज्य राखीव गट क्रमांक 5मध्ये या ठिकाणी पदभरती असणार आहेत. एकूण 230 जागापैकी अनुसूचित जाती 30, जमाती 16, विजा अ 7, बजब 6, भजक 8, विमा भजड 5, विमा प्र 5, EWS 44, SEBC 23, EWS 23 आणि एकूण 63 जागेची या ठिकाणी पदभरती असणार आहे. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला आरक्षण असणार आहेत, सर्व जागा असणार आहेत. सर्वसाधारण 145, खेळाडूंसाठी 10, प्रकल्पग्रस्त 10, भूकंपग्रस्त 4, माजी सैनिक 35, अंशकालीन विद्युत 10, पोलीस पाले 6, गृहरक्षक दल 10 आणि अनाथांसाठी 1% जागेची पदभरती असणार आहे. यापैकी मित्रांनो तुम्हाला फॉर्म आहे तो 5/3/23 पासून ते
15/4/2023 दरम्यान फॉर्म भरायचा आहे.
फी असणार ओपनसाठी 400 पण आणि कास्टसाठी 350 रुपये फी राहणार. फी मित्रांनो नॉन रिफंडेबल फी राहणार आहे. त्याचबरोबर खुलासाठी वयोमर्यादा 18 ते 25 वर्ष, कास्टसाठी 30 वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. प्रकल्पग्रस्त 45, भूकंपग्रस्त 45 वर्ष वयोमर्यादा आणि अनाथांसाठी 30 वर्ष या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. शैक्षणिक पात्रता शैक्षणिक पात्रता असणार 12 पास असणं आवश्यक राहणार आहे. नसल्यास या ठिकाणी मुक्त भेटाची पूर्व परीक्षा देऊन प्रथम वर्ष उत्तीर्ण आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर शारीरिक चाचणीमध्ये उंची 168 सेंटीमीटर आणि चेस्टमध्ये 79 फुगून 5 सेंटीमीटर जास्त राहणार आहे. त्याचबरोबर शारीरिक चाचणीमध्ये या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला 100 गुणांची होणार आहे एक्झाम. 5 किलोमीटर धावणे 50 गुण, 100 मीटर धावणे 25 आणि गोळाफेक 25 अशी 100 गुणांची एक्झाम होणार आहे. लेखी परीक्षेमध्ये या ठिकाणी शारीरिक चाचणीमध्ये किमान 50% तुम्हाला मार्क्स या ठिकाणी मिळवायचे आहे. त्यापैकी तुम्हाला एकाच 10 विद्यार्थी या ठिकाणी लेखीसाठी मिळवले जाणार आहेत, बोलवले जाणार आहेत. त्याचबरोबर लेखी परीक्षा ही 100 गुणांची होणार आहे आणि 90 मिनिटाचा वेळ राहणार आहे. त्यामध्ये तुम्हाला 40% मार्क्स या ठिकाणी मिळवायचे आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सिलेबस असणार आहेत अंकगणित, सामान्य चालू घडामोडी, बौद्धिक आणि मराठी व्याकरणाचा सिलेबस राहणार आहे. ओके, तर इथे मित्रांनो महाराष्ट्र राज्य गट क्रमांक 5 मध्ये या ठिकाणी पदभरती. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.